नमस्कार मित्रांनो, ग्राम स्वराज्य संपत्ती समृद्धी असे मतितार्थ आहेत. शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का? म्हणजेच काय, आता तोंडाला आलेला घास जाणं, हातचं हिरावून घेतलं जाणं, अशा आशयाने जे काही आसमानी संकटामुळं आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये नेहमी आपण अशा पार्श्वभूमीवरती चर्चा ऐकत असतो. तर या सर्व परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ग्रामस्वराज्य म्हणजेच स्वयंपूर्ण गावखेडी या आशयाने संपत्ती ऑब्लिक समृद्धी म्हणजेच शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का, या आशयाने आज मी आपला कौल घेत आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, पिनकोड 413504. प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे भारतमाला परियोजना लाभार्थी बाधित गाव किंवा प्रस्तावित भूमपरांडा वाशी औद्योगिक महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या आशयाने लाभार्थी बाधित गाव परिसर किंवा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे भारतमाला परियोजनाच्या पार्श्वभूमीवरती लाभार्थी बाधित इंडस्ट्रियल इंटिग्रेटेड टाउनशिपच्या पार्श्वभूमीची शक्यता किंवा जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाच्या पार्श्वभूमीवरती लाभार्थी गाव असे वेगवेगळे आशय आहेत. आज अशा सर्व एकंदरीत शाश्वत विकास किंवा ज्याला आपण प्रगतीची खरी दालनं म्हणू शकतो. जसं की आपण नेहमी सांगतो सर्वांना की रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सत्य माहिती हे सर्वसाधारण आज प्रत्येकाच्या जगण्याच्या मूलभूत गरजा आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. तर आज आपण कौल घेत आहोत ग्रामस्वराज्य.
म्हणजेच स्वयंपूर्ण गावखेडी. तर काय आशय आहे? संपत्ती समृद्धी म्हणजेच कुठल्याही परिस्थितीमध्ये अगदी आसमानी का संकट येईना, पण आपण शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का? तर आपलं जर होकार असेल तर आपण यस आणि नकार असेल तर नो क्लिक करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता यूट्यूब साक्षरता बऱ्यापैकी सगळ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. सदरील लाईव्ह स्थानिक व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा स्टेटसवरती ठेवण्यासाठी स्क्रीनच्या वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात 3 टिपके आहेत, त्या टिपक्याला टच करायचं आहे. मग तुम्हाला पुढच्या स्क्रीनवरती मधोमध उजव्या बाजूला बाण दाखवलेला शेअरचा ऑप्शन येईल, तिथं टच केल्यानंतर तुम्हाला आणखीन पुढचे पर्याय दिसतील. तोपर्यंत तुम्ही करा तुमच्या तिथं व्हॉट्सअप स्टेटस आणि स्थानिक ग्रुपवरती. मी देखील माझ्या व्हॉट्सअप स्टेटस आणि लोकल जे ग्रुप आहेत त्याच्यावरती शेअर करतो आणि लगेच 1 मिनिटाच्या आत परत येतो. धन्यवाद. शेअर करा तोपर्यंत सगळे.